Hello guys, I am Vaishnavi and welcome to my first ever vlog in Marathi. तर मंडळी, मी ठरवलं आहे की मी आजपासून व्लॉगिंगसुद्धा करणार आहे. तर हा आहे माझा पहिला व्लॉग. तर आज आहे पंधरा ऑगस्ट आणि मी निघाले आमच्या शाळेत, कारण की पंधरा ऑगस्टच्या दिवशी आम्ही सर्व जुने मित्रमैत्रिणी शाळेत जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी एकत्र येतो. तर ही आहे साक्षी आणि पुढे आम्हाला जॉईन झाली दीपाली आणि आम्ही ट्रिपल सीट गेलो शाळेत. आणि फायनली आम्ही पोहोचलो शाळेत. आणि पोहोचल्यावर बघतो तर काय, झेंडावंदन तर ऑलरेडी झालेला. या शाळेत मी आजपर्यंत कधीच वेळेवर पोहोचू शकले नाही. आणि त्यानंतर आम्ही सर्व मित्रमैत्रिणी एकत्र मस्त भेटलो शाळेच्या ग्राउंडवर. नंतर आम्ही निघालो शाळेतील सर्व शिक्षकांना भेटायला. ह्या आहेत वसावे मॅडम. नंतर आम्ही भेटलो गवळे सरांना, ज्यांचं आता झालं आहे प्रमोशन. Congratulation sir. आणि ह्या आहेत जोईल मॅडम. आणि ह्या म्हणजे आमच्या सर्वांच्याच अतिशय लाडक्या मॅडम ज्योत्स्ना मॅडम, ज्या पहिली ते चौथी आमच्या वर्ग शिक्षिका होत्या. आणि ह्या गावित मॅडम नेहमी हसतमुख असतात आणि यांनी माझं खूप कौतुक केलं, त्यामुळे मी हवेत उडत होते. <laughs> आणि हे आहेत तेलंगे सर, आमच्या लायब्ररीचे सर. यांच्याशी थोडा वेळ गप्पा मारल्यानंतर आम्ही निघालो शाळा फिरायला. त्यानंतर आम्ही निघालो पूर्ण शाळेची भटकंती करायला आणि आम्ही येऊन पोहोचलो आमच्या त्या सातवी, आठवी आणि नववीच्या वर्गात, ज्या ठिकाणी आम्ही केलेल्या खोड्या आम्हाला आजही कराव्याशा वाटतात. थोडा वेळ गप्पा गोष्टी, किस्से शेअर केल्यानंतर आमचं लक्ष गेलं आमच्या शाळेच्या अतिशय सुंदर सुंदर अशा भिंतींवर, जिथे आम्ही पाच ते सहा वर्षांपूर्वी केलेली कलाकृती अगदी ठळकपणे आजही दिसून येते. तर हा आरसा म्हणजे आमच्या शाळेतील मुलींचा सर्वात आवडता आरसा. येता जाता ह्या आरशात बघून रुमालात आणलेली पावडर लावून मुली वर्गात यायच्या. <laughs> तर आमचा शाळेतून पाय निघत नव्हता, तरीही आम्ही कसे बसे तिथून निघालो. सकाळचे वाजले होते साडेआठ आणि आम्हाला सर्वांनाच लागली होती खूप जास्त भूक. तर आम्ही निघालो आमच्या शाळेच्या मागेच असलेल्या पेटपूजा पॉईंट या ठिकाणी, कारण की त्या ठिकाणी आम्ही शाळेत असताना देखील कधी कधी जायचो. पण मंडळी, आम्हा सर्वांचंच नशीब शाळेत असल्यापासूनच आहे खराब. पूर्ण शाळेला दोन प्रदक्षिणा घालून आल्यानंतर देखील आम्हाला एकही रेस्टॉरंट ओपन दिसलं नाही. शेवटी आम्ही शाळेसमोरच्या कट्ट्यावर आलो, तिथे वडापाव खाल्ला आणि निघालो. त्यानंतर शाळेसमोरच्याच दुकानातून आम्ही कोल्ड्रिंक आणि आईस्क्रीम वगैरे घेतलं आणि आपापल्या घरी जायला निघालो. तर मंडळी, हा होता माझा पहिला पहिला मराठी ब्लॉग. कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणि बस एवढंच करा. <laughs> धन्यवाद.